प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर NEET परीक्षेसाठी ड्रेस कोड काय आहे त्याच्यासाठीचा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि ते जर तुम्हाला व्यवस्थित माहीत असेल तर तुमचे खूप सारे प्रॉब्लेम्स हे कमी होणार आहेत आणि म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ निश्चित उपयोगी ठरणार आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर चला आपण बघूयात काय काय तुम्हाला अलाउड आहे आणि काय अलाउड नाही. तर मुलगा असो किंवा मुलगी, कॉलरवाला ड्रेस अलाउड नाही, त्या ड्रेसला कॉलर असली नाही पाहिजे. त्याच्यानंतर फुल स्लीव्ज, पूर्ण बाह्या असलेला कोणताही ड्रेस चालणार नाही, हाफ स्लीव्ज वाले कपडे तुम्ही घालून जायचे. त्यानंतर डिझायनर कपडे अलाउड नाहीत. त्यानंतर खूप मोठे मोठे खिशे किंवा खूप जास्त पॉकेट असलेले कपडे पण अलाउड नाही. ब्लेझर नको, पॅन्ट नको. आलं का लक्षात? की जेणेकरून संशयाला जागा राहील. तर तुम्ही कुठे कॉपी आणली आहे का, त्या सगळ्या चेकिंगला वाव मिळणार नाही. या पद्धतीने तुमचा पेहराव असला पाहिजे आणि म्हणून तुमच्या पॅन्टला, शर्टला खूप सारे खिशे नको. त्याच्यानंतर खूप टाईट जीन्स पण अलाउड नाही, लूज कपडे घालून जा व्यवस्थित. शूज अलाउड नाही, सॉक्स पण अलाउड नाही. त्यानंतर साधी स्लीपर, आपण जी साधी स्लीपर घालतो ती स्लीपर घालून जा. त्यानंतर सनग्लास अलाउड नाही, गॉगल्स पण अलाउड नाही. चष्मा चालेल, चष्मा असेल नंबरचा तर तो चालेल, पण सनग्लास नाही, गॉगल नाही. सँडल्स पण नको. त्यानंतर त्या सँडलला खूप सारे पट्टे पण नको, पाय ओपन राहतील या पद्धतीने असे सँडल्स असले तरी खूप कमी पट्टेवाले सँडल्स, शक्यतो सँडल पण अलाउड नाही. त्याच्यानंतर मेटल बटन्स, तुमच्या ड्रेसला खूप सारे मेटल बटन्स असतील तर ते सुद्धा अलाउड नाही. तिथं मेटल डिटेक्टर तुम्हाला अलाउ करणार नाही, त्यामुळं मेटल बटन्स वाले कपडे नको, समजलं. त्यानंतर सिंपल रबर बँड, मुलींनी शक्यतो केस मोकळेच ठेवायचे आणि त्याला लावलं तर एकदम सिंपल रबर बँड, त्याला क्लिप अलाउड नाही किंवा सिंपल पोनी घाला, वेणी सुद्धा अलाउड नाही. आलं का लक्षात? तर सिंपल पोनी घालून जा. त्याच्यानंतर तुमच्या नाकात, कानात, हातात काहीही नको. आलं का लक्षात? त्यानंतर तुमचा हातात कुठं धागा बांधलेला असतो, पायात धागा बांधलेला असतो, गळ्यात धागा बांधलेला असतो, तो अलाउड नाही. त्याच्यानंतर मेहंदी नको, हाताला मेहंदी असेल तर ते पण अलाउड नाही आणि लावलेच असेल तर चेकिंग केलं जातं की आक्षेपार्ह त्याच्यात काही नाही ना. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला प्रॉब्लेम निर्माण होतो आणि म्हणून शक्यतो नसलेली चांगली. हाताला नेल पेंट पण अलाउड नाही. त्यानंतर ओढणी पण अलाउड नाही, त्यामुळे विदाऊट ओढणीचा जसा कम्फर्टेबल ड्रेस असेल त्या पद्धतीने घालून जा, ओढणी अलाउड नाही.
त्यानंतर नखे पण एकदम छोटी पाहिजेत. त्याच्यानंतर जर तुम्ही शीख असाल तर पगडी असेल किंवा बुरखा असेल तर त्याची आधी फॉर्म भरताना परवानगी घ्यावी लागते, किंवा तुम्ही तुमच्या जो काही रिपोर्टिंग टाइम आहे त्याच्या आधी पोहोचा आणि ह्या सगळ्याची परवानगी घ्या. त्यानंतर तुमच्या हाताला जर कुठे परमनंट टॅटू काढलेला असेल तर तो अलाउड आहे, कारण तो काढून टाकणं सहजासहजी शक्य नाही. किंवा कुणाच्या हाताला ब्रेसेस बसवलेले असतात तर त्या अलाउड आहेत. कुठे चुकून थोडंसं काही प्लास्टर घातलेलं असेल तर ते चालतं. तुमच्या कानाला जर मशीन असेल, ऐकू कमी येत असेल तर ते अलाउड आहेत. या गोष्टी अलाउड आहेत, बाकी ह्या सगळ्या गोष्टी अलाउड नाही. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घ्या आणि ऐनवेळी तुमची फजिती होणार नाही म्हणून असे सगळे वेल प्रिपेअर्ड जा. हा सगळा ड्रेस कोड NEET परीक्षेसाठी आहे. तर ही सगळी व्यवस्थित तयारी करून जा, म्हणजे तुम्हाला ऐनवेळी तुम्ही आधीच ऑलरेडी टेन्शनमध्ये असता आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे अजून काही प्रॉब्लेम झाला तर अजून तुमचं टेन्शन वाढतं आणि ते वाढू नये, ऐनवेळी तुमची फजिती होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवलाय. एक 5 मिनिटं जातील व्हिडिओ बघायला, पण तुमचं काम खूप सोपं होऊन जाईल, त्यामुळे जरूर बघा. आवडला तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, जे परीक्षेला जाणार आहेत त्यांनाही म्हणजे कळेल, त्यांनाही त्याचा फायदा होईल. आले लक्षात? तर तुमच्या स्वप्नातील ड्रीम कॉलेज तुम्हाला मिळू देत. पुढच्या वर्षी तुम्हाला ॲप्रन घालण्याचा आणि गळ्यात स्टेथोस्कोप घालण्याचा योग येऊ देत आणि तुमच्या नावापुढे डॉक्टर ही उपाधी लागू देत, ही परमेश्वर चरणी प्रार्थना करते. All the best for your exam and thank you for watching this video.